दिलेला शब्द पूर्ण, राहत्यात पशुखाद्य कारखाना सुरू, विखे कुटुंबाने नेमकं केलंय काय? माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीत राहता येथे पशुखाद्य कारखाना उभा करून शेतकऱ्यांना अल्प दरात पशुखाद्य देण्याचा शब्द दिला होता. तो शब्द विखे कुटुंबाने आता पूर्ण केला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या प्रकल्पाचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. या प्रकल्पामुळे पशुपालक शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चात घट होऊन त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. पशुधनाची वाढती संख्या लक्षात घेता चांगल्या पशुखाद्याची गरज भासणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सुरू होणारा पशुखाद्याचा पथदर्शी प्रकल्प गुणवत्तापूर्ण आणि पशुपालकांना आधार देणारा ठरणार आहे, असा विश्वास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. राहता बाजार समिती व राज्य सरकारचा पशुसंवर्धन विभागामार्फत उभा राहिलेला हा राज्यातील पहिलाच प्रकल्प असल्याचे सांगितले जात आहे. यासाठी सुमारे 2 कोटी 73 लाखांचा खर्च असल्याचे सांगितले गेले. भविष्यातील दुधाची गरज पाहता पशुखाद्यही दर्जेदार लागणार आहे. आज शेतकऱ्यांपुढे मूरघासाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे विखेंच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या कारखान्याचा दर्जेदार दूध उत्पादनासाठी फायदा होणार आहे. राहता तालुक्यासह जिल्हाभरातील पशुपालकांना हा कारखाना मोठा आधार ठरणार आहे.